चांदण्यापासून बांद्यापर्यंत, गडचिरोलीपासून नंदुरबारपर्यंत, मुंबईपासून तर संभाजीनगरपर्यंत या महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाकरता सक्रिय असलेल्या सर्व संघटना, आणि मला अभिमान आहे की या मातंग समाजाच्या आपल्या समाज बांधवांचा तर आज खरं प्रदर्शन पाहत आहे. पहिल्यांदा या स्टेजचं प्रदर्शन बघा, सर्व पक्षीय, सर्व नेते, सर्व संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी स्टेजवर आणि समोर बसलेले आहेत. खरं तर मी आपल्या सर्व समाज बांधवांचं आणि तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर आपल्या या आजच्या या मोर्चामध्ये आपल्या सर्वांचं मी याकरता पुन्हा अभिनंदन करतो की माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आणि देशाच्या सैनिकांनी दहशतवादाच्या विरुद्ध लढाई सुरू केली, दहशतवादाच्या विरुद्ध लढाई सुरू केली. आता ते पहलगाममध्ये जे आपले अठ्ठावीस बांधव आतंकवादी ते दहशतवाद्यांनी मारले, धर्म विचारून मारले, त्या सर्व परिवाराकरता संपूर्ण देश जागृत झाला, एकशे चाळीस कोटी भारतीय जागृत झाले आणि माननीय प्रधानमंत्री मोदीजी आणि देशाच्या सैनिकाकरता प्रचंड उत्साह या देशामध्ये तयार केला. संपूर्ण राज्यभर तिरंगा यात्रा झाल्या आणि या देशाच्या आपल्या सैनिकांना मजबूतीने पाठिंबा दहशतवाद्याच्या विरुद्ध तयार केला. त्याबद्दल मी मातंग समाजाचेही या ठिकाणी मनापासून आभार मानतो. तिरंगा यात्रेमध्ये आपण सर्व सहभागी झाले आणि आता तर मी तुम्हाला एकरता आभार मानतो भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून, भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून माननीय देवेंद्र फडणवीसांचं सरकार, आपल्या महायुतीचं सरकार या महाराष्ट्रात येण्याकरता ज्या पद्धतीने आपण सर्वांनी प्रचार प्रसार केला, महायुतीचं सरकार आणण्याकरता ज्या पद्धतीने प्रत्येक घरापर्यंत आपण गेलो आणि या महाराष्ट्राचे आतापर्यंतचे सर्व इतिहास तोडत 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 महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसजी यांच्यावर मातंग समाजाने विश्वास दर्शवला आणि महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्र फडणवीसांचं सरकार आणण्याकरता मातंग समाजाने ज्या पद्धतीचं मतदान केलं, मी तुम्हाला पक्षाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी नतमस्तक होतो, तुमचे या ठिकाणी अभिनंदन करतो, तुमचे आभार मानतो. आपलं सरकार आणण्याकरता तुम्ही काम केलं. आणि आज मला या ठिकाणी या व्यासपीठावर या ठिकाणी या मोर्चामध्ये आमचे लोकप्रिय आमदार, जो युवा आमदार ज्याला आम्ही विधान परिषदेमध्ये आम्ही सांगितलं होतं देवेंद्र फडणवीसजींनी की अमित गोरखे विधानमंडळात दिसतीलच, विधानमंडळामध्ये अमित गोरखेंना त्या ठिकाणी ज्या पद्धतीने विधान परिषदेमध्ये आपण शब्द दिला होता आरटीच्या जेव्हा आंदोलनाच्या वेळी, आरटीच्या आंदोलनाच्या वेळी मी आलो होतो तेव्हा शब्द दिला होता देवेंद्र फडणवीस सरकार आणि एकनाथ शिंदे सरकारने या ठिकाणी आरटी तयार होईल, आरटीला बजेट मिळेल, पुण्याचं आपलं स्मारक तयार होईल. जे जे शब्द देवेंद्र फडणवीसजींनी आपल्याला दिले, आपल्या सरकारने दिले, आपल्या केंद्र सरकार मोदीजींनी दिले, आपल्या सर्वांना दिले. माझा दावा नाही की आम्ही सारा बदललाय, माझा दावा नाही की आम्ही सारा बदलला अमित गोरखेजी, पण माझा दावा आहे इमानदारीनं सर्व बदलण्याचा प्रयत्न आमचं सरकार करते, आमची पार्टी करते आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी इमानदारीचा प्रयत्न करतो. आज मला या ठिकाणी आमदार सुनील कांबळेजी, या ठिकाणी आमदार सुनील कांबळेजी, जितेश अंतापूरकरजी, माजी मंत्री रमेश बागवेजी, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळेजी, माजी मंत्री दिलीप कांबळेजी, सी ससानेजी, माजी आमदार माजी आमदार सुधाकर भालेराव, परिमल कांबळे, राम चव्हाण, मारुती वाडेकर, सुधार धुपे, पंडित सूर्यवंशी, सचिन साठे आणि या ठिकाणी अनिल सौंदडे, व्यासपीठावरती अनेक नेते मान्यवर आहेत. मी त्यांची क्षमा मागतो, काही नाव मी घेऊ शकलो नाही आणि तुमच्या समोर क्षमा मागतो, पण मला अभिमान आहे ज्या पद्धतीचं व्यासपीठ आहे, ज्या पद्धतीचे तुम्ही या ठिकाणी ही जी मोर्चा काढला आहे. आता मातंग समाजाने जी मागणी केली आहे, सकल मातंग समाजाची जी मागणी आहे अ ब क ड वर्गीकरणाची,
ए मोबाईल खाली घे.
आमचं सरकार देवेंद्र फडणवीस सरकार आपली अ ब क ड ची मागणी मान्य केल्याशिवाय राहणार नाही. याकरता याकरता मी तर हे मी नाही म्हटलंय, हे मी नाही म्हटलंय, हे माननीय कोणी म्हटलंय, कोणी म्हटलंय, अरे कोणी म्हटलंय? माननीय सुप्रीम कोर्टाने म्हटलंय, माननीय सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. अरे कोणी म्हटलंय? हात वर करून सांगा, कोणी म्हटलंय? आणि सुप्रीम कोर्टाने म्हटल्यानंतर सरकारला ते करावंच लागेल, सरकार करतच आहे, त्यामुळं आपण त्याची चिंता करू नका. माननीय सुप्रीम कोर्टाने आदेश दिले, पण हे आदेश इमानदारीनं पाळण्याकरता, इमानदारीनं इमानदारीनं पाळण्याकरता सुप्रीम कोर्टाचे जे आदेश आहेत ते इमानदारीनं पाळण्याकरता चांगलं सरकार पाहिजे, उत्कृष्ट मुख्यमंत्री पाहिजे. आता सरकारही चांगलं आहे, सरकारही आपलं आहे, आपलं सरकार आपलं सरकार आहे आणि देवेंद्र फडणवीस सारखा एक कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळं आता आपल्या मागणीला कोणी थांबू शकत कोणी थांबू शकत नाही. देवेंद्र फडणवीस सरकार आपलं सरकार आहे, आपलं सरकार आपलं सरकार आहे, त्यामुळं काही चिंता करायची गरज नाही. मी पुढच्या पंधरा दिवसामध्ये माननीय देवेंद्रजीकडे बैठक लावतो. देवेंद्रजीकडे देवेंद्रजीकडे एक बैठक आपल्या सकल आपल्या सकल संपूर्ण समाजाच्या लोकांची, आपल्या आपल्या सकल मातंग समाजाच्या सर्व नेत्यांसोबत एक बैठक. मला या ठिकाणी जे निवेदन प्राप्त झालं आहे, या ठिकाणी महत्वाचे जे मुद्दे आहेत, माननीय न्यायमूर्ती बदल समितीच्या राज्यातील जातीचा आराखडा तयार करणे, सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे निर्णय करणे, असे मला सात विषयाचं निवेदन. जरा थांबा, शांत राहा. हो ताई, शांत राहा. मी पंधरा दिवसाच्या आतमध्ये देवेंद्र फडणवीसजीकडे एक बैठक या सात मुद्द्याची मी वारंवार सांगतो आहे,
तारीख जाहीर करून टाका.
या पद्धतीचं नाही होणार.
मग एक वर्ष लावला तर चालू
मी सात पंधरा दिवसाच्या आतमध्ये पंधरा दिवसाच्या आतमध्ये सात मुद्द्याकरता एक बैठक माननीय देवेंद्रजीकडे स्वतः मी आणि आपले व्यासपीठावरचे सर्व नेते त्या बैठकीला हजर राहतील आणि सातही मुद्द्यांची बैठक सातही मुद्द्यांची बैठक माननीय देवेंद्रजीकडे मी या ठिकाणी लावण्याचा शब्द आपल्याला देतो आहे.
तारीख जाहीर
पंधरा दिवसाच्या आतमध्ये पंधरा दिवसाच्या आतमध्ये या सात मुद्द्याची बैठक मी माननीय देवेंद्रजीकडे लावण्याचा या ठिकाणी निर्णय माननीय देवेंद्रजीकडे लावण्याचा आपल्याला शब्द देतो आहे. आणि मला विश्वास आहे, व्यासपीठावरती ज्या पद्धतीचं नेतृत्व या ठिकाणी बसलं आहे, मातंग समाजाला न्याय देण्याकरता या ठिकाणी खाली तुम्ही सर्व बांधव बसलेले आहेत, तुम्हाला सर्वांना मी विश्वास देतो, माननीय देवेंद्रजी जेव्हा बैठक घेतील तेव्हा संपूर्ण विषयाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही, संपूर्ण विषयाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. मी मी दुसरं या ठिकाणी आपल्याला सांगायला आलो आहे, आज तुम्ही अभिनंदन केलं पाहिजे, आज अभिनंदन केलं पाहिजे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आता आपल्या समाजाला न्याय देण्याकरता अत्यंत महत्वाचा दरवाजा उघडला. तो दरवाजा कुठला आहे? आता इमानदारीची जात न्याय जनगणना माननीय मोदीजींनी माननीय मोदीजींनी या ठिकाणी करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो, तुम्ही इतके जागृत झालेले आहेत, तुम्ही इतके जागृत झालेले आहे, वरचे आणि खालचे नेते, कारण तुम्ही मोदींचं ऐकलं. मोदींचं काय ऐकलं तुम्ही? काय ऐकलं समाजाने मोदींचं? मी अभिमानाने सांगतो, तुम्ही एक गोष्ट पक्की ऐकली आहे. मोदींची कोणती गोष्ट ऐकली आहे? काय सांगितलं मोदीजींनी? एक है तो, अरे भाई सांगा काय म्हटलंय? एक है तो, जोरात बोला, काय म्हटलं मोदीजींनी? एक है तो सेफ है. तुम्ही सर्व आता असे एक झालेले आहात, व्यासपीठावर असं एक झाला आहे की तुम्हाला आता तुमच्या जनगणनेमध्ये तुमचा वाटा कोणी लावू शकत नाही. इतके मजबूत झाले, इतके मजबूत झाले. हे व्यासपीठ कमजोर नाहीये. हे व्यासपीठ बघा कसं आहे, गडचिरोली पासून तर मुंबई पर्यंत, मुंबई पासून नंदुरबार पर्यंत चौदा कोटी जनतेमध्ये जेवढा मातंग समाज आहे ना, या मातंग समाजावर कोणी अन्याय करू शकत नाही. एवढा मोठा व्यासपीठ. हा, एक आहे तो सेफ आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं.
आणि त्यामुळं बंधू भगिनींनो, शेवटपर्यंत लक्षात ठेवायचं. काय लक्षात ठेवायचं? काय लक्षात ठेवायचं? काय लक्षात ठेवायचं? हा, या सकल मराठी सकल या ठिकाणी मातंग समाजाच्या मोर्चाचं काय घेऊन जायचं? जोरात काय घेऊन जा तुम्ही? जोरात काय घेऊन जा?
एक है तो आणि मग एक है तो सेफ असल्यावर आपल्याला जनगणनेमध्ये कोणीही जनगणनेमध्ये कोणी कमी करू शकत नाही. तुमची जनगणना ही दोन हजार सत्तावीस मध्ये जेव्हा जाहीर होईल किंवा डेट येईल तेव्हा येईल तेव्हा जनगणना सुरू झाली आहे ती होईल. आता नवीन जन-, जनगणना सुरू झाल्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती होईल. जनगणना सुरू झाल्यानंतर जेव्हा जनगणनेचा आकडा येईल तेव्हा तुम्हाला मातंग समाजाला संपूर्ण त्या ठिकाणी तुमची जनसंख्या हे किती आहे हे संपूर्ण माहीत पडल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचा हक्क मग कोणी डावलल्याशिवाय राहणार नाही. कारण जनगणना आली, आपला समाजाचं जे काही चुकीची नोंद झाली होती ती आता क्लिअर होईल आणि त्यामुळे जनगणना झाल्यानंतर मात्र कोणी समाजाला मागे ठेवू शकत नाही. आणि म्हणून मोदीजींचे एकदा जोरात टाळ्या वाजवून आपण स्वागत केलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच वचन देतो अमित गोरखेजी सर्व समाजाच्या लोकांना, समाजाच्या पदाधिकाऱ्यांना पंधरा दिवसात मी देवेंद्रजीकडे बैठक लावतो. मी स्वतः महसूल मंत्री म्हणून हजर राहतो. देवेंद्रजी निर्णय करून देतील, पण महसूल मंत्री म्हणून माननीय देवेंद्रजींनी घेतलेल्या निर्णयाचं सरकारमध्ये फॉलोअप करण्याचं कार्यालय कुठलं आहे ते महसूल मंत्र्याचं कार्यालय राहील, त्याची काळजी करू नका. कारण देवेंद्रजींनी मला पाठवलं आहे, सांगितलं आहे मी पक्षाचा अध्यक्ष आहे, महसूल मंत्री आहे, सांगितलं आहे मी निर्णय घेऊन जाईल, पण त्या निर्णयाचा संपूर्ण फॉलोअप करण्याची जबाबदारी माझ्याकडे आहे, काळजी करायची गरज नाही. एक एक निर्णयाचा फॉलोअप, एका एका निर्णयाचा फॉलोअप मी करेल, माझं ऑफिस करेल. अमित गोरखे आणि सर्व लोक माझ्या ऑफिस मधनं समाजाला न्याय देण्याचा निर्णय करेल. आपण आपण काही काळजी करू नका. ज्या विश्वासाने ज्या विश्वासाने देवेंद्र फडणवीस सरकार आपण आणलं आहे, ज्या विश्वासाने मोदीचं सरकार आपण आणलेलं आहे, तो विश्वास आमच्या डबल इंजिन सरकार कायम ठेवेल. एवढंच आश्वासन देण्याकरता मी आपला आलो आहे. माननीय अजित पवारजी असतील, माननीय एकनाथ शिंदेजी असतील, माननीय देवेंद्रजी असतील, आम्ही सर्व लोक मातंग समाजाच्या पाठीशी या ठिकाणी इमानदारीने उभा आहोत. एवढंच वचन मी आपल्याला देतो.
आरक्षण आमच्या हक्काचं.
हा अडीचशे कोटी रुपयाचं जे आपलं या ठिकाणी लहुजी वस्ताद यांचं जे स्मारक सुरू आहे, माननीय प्रधानमंत्री मोदीजींना त्या ठिकाणी आणण्याची जबाबदारी त्यांनी मला सांगितली आहे. मी नक्की प्रयत्न करेन आणि माननीय प्रधानमंत्री मोदी त्या ठिकाणी आले पाहिजे. याबद्दल एक पक्षाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी जे मला माझ्या अधिकारात आहे ते करण्याचा मी प्रयत्न करेन. एवढंच वचन मी आपल्याला देतो. आणि सर्वांना जे कानाकोपऱ्यातनं, विदर्भातनं, मराठवाड्यातनं, पश्चिम महाराष्ट्रातनं, उत्तर महाराष्ट्रातनं आमचा हा मातंग समाजाचा कार्यकर्ता वैरी भाऊ आलाय, तुम्हाला सर्वांना नतमस्तक होतो. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.